नमस्कार मित्रांनो, आज मुद्दामून मी वेळ काढून तुमच्या समोर आलेलो आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आज जे काय dxn मध्ये मी जे काय अचीव केलेलं आहे, जे काही मी शिकलेलं आहे, तर त्या सर्व गोष्टींचं क्रेडिट आज जी ही व्यक्ती जी माझ्यासोबत आहे, ह्या सर्व गोष्टींचं क्रेडिट ह्या व्यक्तीला जातं. कारण ह्या व्यक्तीमुळं आज मला dxn सारखी संजीवनी आज माझ्या पदरात पडलेली आहे. साधा माणूस, एकदम सिंपल माणूस. एक चार वर्षापूर्वीची गोष्ट असेल, असाच मला तो असाच मला तो येऊन भेटला. तो स्वतः इलेक्ट्रिशियन आहे. मी ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी त्याची आणि माझी भेट झाली. त्यांनी जस्ट माहिती म्हणून मला त्यांनी त्यावेळेस गॅनोडर्मा मशरूम दाखवला आणि त्या गॅनोडर्मा मशरूमबद्दल जी काही त्याच्याकडं इन्फॉर्मेशन होती ती त्यांनी मला सांगायला चालू केली. साधा माणूस, सिंपल माणूस, गरीब माणूस. जर मी त्यावेळेस त्या व्यक्तीला जर मी रिस्पॉन्स दिला नसता किंवा मीही इतरांसारखं त्या व्यक्तीला इग्नोर केलं असतं, तर आज मला dxn सारखी अमृत संजीवनी वनस्पतीबद्दल आज मला कळालं नसतं. ही व्यक्ती जर नसती, ही व्यक्ती जर माझ्या आयुष्यात आली नसती, तर dxn सारखी एवढी मोठी गोष्ट, ह्या गोष्टीला मी मुकलो असतो. आज जर dxn मला जर भेटलं नसतं तर शरीराबद्दलचं जे काय सायन्स आहे हे आज मला समजलं नसतं. आणि हे जर मला समजलं नसतं तर आज माझ्या शरीराची अवस्था काय असते हे मीही सांगू शकलो नाही. म्हणून आज खूप दिवसांनी मा-, माझी आणि या व्यक्तीची माझी गाठभेट झाली. बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की एकदा या dxn ला व्हिजिट करा. काय आहे गॅनोडर्मा मशरूम, काय आहे dxn, काय आहे networkmarketing. आज ह्या व्यक्तीमुळं आज मला networkmarketing सारखा विषय कळाला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आज मी विचार करू शकतो की networkmarketing हा जो कन्सेप्ट आहे, ह्या कन्सेप्टने मला एवढा कॉन्फिडन्स दिला की मी बसल्या जागी लाखो करोड रुपये कमवू शकतो. विचार करा, जर ही व्यक्ती जर माझ्या आयुष्यात आली नसती तर किती दोन गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही गोष्टींना मी मुकलो असतो. एक तर एक dxn आणि दुसरी गोष्ट networkmarketing concept. आज तुम्ही बघताय आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे जॉब करणाऱ्यांची. पन्नास साठ हजार रुपये कमवण्यासाठी मर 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 आठ आठ घंटे, नऊ नऊ घंटे, दहा दहा घंटे ती व्यक्ती दुसऱ्यांसाठी काम करते. एक सर्टेन एज नंतर ह्या लोकांचं काय होणार आहे? जशी जशी टेक्नॉलॉजी बदलत जाईल तसं तुम्हालाही अपडेट व्हावं लागेल. तुम्ही पाच वर्षांची जरी डिग्रीचं तुम्ही नॉलेज घेतलं, तुम्हाला डिग्रीचं सर्टिफिकेट सर्टिफिकेशन तुम्हाला भेटलं, पण जर ती टेक्नॉलॉजी जर चेंज झाली तर तुम्ही दरवेळेस नवीन शिक्षण घेणार आहात का? फक्त शरीरच ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे की जिला चेंज करायचं असेल तर परमेश्वराचं सर्टिफिकेट लागेल, परमेश्वराची परमिशन लागेल. आज ए आय आलेलं आहे. आज ए आय मुळे जरी भले नवीन जॉब्स क्रिएट होतील, पण ते नवीन जॉब्स घेण्यासाठी तुम्हाला अपडेट व्हावं लागेल, ती टेक्नॉलॉजी तुम्हाला अडॉप्ट करावं लागेल. म्हणजे परत तेच सर्कल. मग फ्रीडम कधी मिळणार तुम्हाला? आज जर तुम्ही dxnचा जर विचार केला, आता शरीर घ्या, तुम्ही शरीराचा विषय घ्या, शरीराची किडनी चेंज होणार आहे, शरीराचं लिव्हर चेंज होणार आहे का? क्या शरीराचा कोणताही पार्ट ज्याला आपण शारीरिक टेक्नॉलॉजी म्हणतो ती चेंज होणार आहे का? मग ह्या शरीराला लागणारी जे काय घटक आहेत, जे काय पोषक तत्व आहेत, ते तर लागणारच आहेत. कितीही वर्ष जाऊ देत, कितीही कितीही मोठमोठ्या टेक्नॉलॉजी होऊ देत, शरीराची टेक्नॉलॉजी चेंज होणार नाही. म्हणून dxn सारख्या कंपनीचा विस्तार हा वाढत जाणार आहे. dxnचं एक एक प्रोडक्ट काय काम करतं हे तुम्ही अनुभवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि एवढी मोठी टेक्नॉलॉजीचं जर तुम्ही स्वतःचं नेटवर्क बनवलं, आज जर तुम्ही लोकांना या dxn मध्ये घेऊन आलात, त्यांना शरीराबद्दल माहिती सांगितली, डाएटबद्दल माहिती सांगितली, networkmarketing बद्दल जर माहिती सांगितली आणि असं हजारोंचं जर नेटवर्क तुम्ही तयार केलं तर तुम्हाला जॉब करण्याची गरज पडणार नाही. जॉब जाण्याचं टेन्शन तुमचं निघून जाईल, नवीन टेक्नॉलॉजी शिकण्याचं टेन्शन तुमचं निघून जाईल, तुम्ही फ्री तुम्ही फ्रीडम होताल, पॅसिव्ह इन्कम जनरेट होईल. आणि पॅसिव्ह इन्कम ज्यावेळेस तुम्हाला यायला लागेल त्यावेळेस तुम्ही आयुष्यात काहीतरी नवीन शिकू शकता. नाहीतर तुमचे रोजचे आठ ते दहा घंटे हे आपण दिलेलेच आहेत नोकरीमध्ये, स्वतःसाठी काय? बस एवढंच सांगायचं होतं की आज ही व्यक्ती आहे त्याच्यामुळे मी आज dxn मध्ये आहे. जर आयुष्यात कधी मौका भेटला ह्या व्यक्तीसाठी काही करायचं असेल तर तर मी नक्की करेल. धन्यवाद. जय maharashtra.